नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा शुक्रवार आहे. शुक्रवार म्हणजेच आमच्या गावात आठवडी बाजार भरत असते. तर त्याच बाजाराबद्दल तुम्हाला सांगायचं होतं किंवा मग तो बाजार तुम्हाला दाखवायचा होता, म्हणून आजचा ब्लॉग तुमच्यासाठी मी घेऊन आली. तर शेवटपर्यंत पहा, नक्की पहा. तर शुक्रवार असला की मला पोरगं आशू ह्या नेहमी बाहेर जाते, त्याच्या बाबासोबत बाजारात जाते. थोडा वेळ तो खेळते तिथं, पाहते आजूबाजूचं वातावरण कसं, सगळेजण असले कसं लेकराला काही वेगळं दिसलं की त्याला गमते, म्हणून त्याला दर शुक्रवारी त्याचे बाबा घेऊन जात असतात. त्याच्यासाठी त्याची म्या तयारी करून दिली होती, म्हणजे जास्त नाही, त्याचे हातपाय धुतले होते आणि त्याला पावडर तेवढं काजळ बिजळ लावून त्याची तयारी तेवढी करून दिली होती. म्हणजे जेणेकरून नाही का, कोणी लेकराला घेते तर कसं तसंच पाठवणं चांगलं वाटत नाही, म्हणून त्याची तयारी करून दिली होती. आता एक त्याचे बाबा उभे असल्याच्यानं त्याला लय घाई झाली होती जायची, तर त्याच्याजवळ मग मी देऊन दिलं होतं. तर हा आहे आठवडी बाजार, म्हणजे आहे लय मोठा भरते, पण ते कसं हे लवकर गेले होते, तर त्याच्यानं तो तेवढाच दिसला, तेवढाच व्हिडिओ काढला त्यानं. आणि त्याच्याजवळ म्हणत जात काही उभे होते लोकं, म्हणून त्यानं काही व्यवस्थित काढला नाही. तर अशा प्रकारचं आहे. तर आता बाजार घरी आणल्यावर मला पोराची गडबड पहा की सगळं बाजार खाली टाकला होता सासूबाईनं, सगळं त्या कट्ट्यावरच टाकून, म्हणजे कट्ट्यावर टाकला होता, खाली नाही टाकला, त्या कट्ट्यावर टाकला. मग मी एक एक भाजी निवडत बसली होती की एक एक भाजी निवडून व्यवस्थित ठेवून व्यवस्थित आपल्या फ्रीजमध्ये ठेवायची. पण आशूला अशी घाई झाली होती की काकडी उचलू की गाजर उचलू की टमाटो उचलू, आलू उचलू, काय उचलू, ते त्याचं त्याला काही सुचत जाई नाही, कारण त्याला काही नवीन नवीन दिसत जाय सगळं, काय घेऊ काय नाही असंच होत जाय त्याला. तर त्याच्यानं तो त्याच्या खेळण्यात मग्न होता, एकदम मग्न होता. हे घेऊ की ते घेऊ, ते घेऊ की हे घेऊ, त्याचं असं चालू होतं. तर हे सगळं सामान कसं असते, आठवडाभर मला पुरवायचं असते. एवढं सामान आणून देतात आठवड्यात, आठवडाभराचं भाजीपाला, कांदे, बटाटे, लसण हे सगळं आठवड्यातून एकच वेळा आणतात घरात. मग ते मला आठवडाभर पुरवायचं असते. तर सासूबाईनं काय झालं, आठवडा आता बाजार भरून झाल्यानंतर, काम आलं, म्हणजे बाजार भरून झाल्यानंतर स्वयंपाकाची तयारी करायची होती. तर स्वयंपाक काही जास्त करायचा नव्हता, कारण आशूच्या बाबाला खिचडी खायची होती. तर ते म्हणत मी बाकीचं काही जेवणार नाही, फक्त खिचडीच खाईन. तर त्याच्यासाठी मी खिचडी केली होती. तर मग आमच्यासाठी काय सासूबाईंनी चिकन आणलं होतं. तर आता सासू सासरे आणि मी आम्ही तिघंच चिकन खाणार होतो, कारण आशूचे बाबा नाही बोलले होते त्याच्यासाठी. तर मग खिचडी बनवली होती वेगळी. तर मग भाजी करायला म्हणजे आधी उकडून घेतलं होतं चिकन आणि नंतर आता भाजी करायला मी सुरुवात केली होती.
कारण आशूच्यानं कसं मला स्वयंपाकाला लवकर बसा लागते. तो कोणा टायमाला राहते तर कोणा टायमाला राहत नाही. आणि संध्याकाळच्या टायमात कसं वातावरण थोडंसं थंडीचं असते, पाऊस चालू आहे सगळ्या इकडे, तर तो राहत नाही कोणाजवळ, असं चिडचिड करते किंवा अंग गरम होते, सर्दी बिर्दी आहे त्याला, तर सध्याचं अंग गरम होते म्हणून तो चिडचिड करते, तर राहत नाही. तर त्याच्याच्यानं मला स्वयंपाकाचं लवकरच करावं लागते. तर स्वयंपाक मी करून घेतला होता आणि हे आता भाजी बनवायची होती, तर बस भाजी बनवली होती. काही मसाला टाकला, जे पालकाची ग्रेव्ही टाकली होती. मी फक्त पालकाची ग्रेव्ही करून टाकत असतो, त्यांना भाजी मस्त येते, मस्त ग्लो येते. तर बस धुवून टाकली, चिकन त्याच्यात टाकून दिलं आणि भाजी माली तयार झाली होती. आशूच्या बाबानं वरण म्हणजे खिचडीच खाल्ली होती त्यानं. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा पुढ.